जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुळजापूरवरून आता आपण पंढरपूरमध्ये पोहोचलो होतो. तुळजापूर दर्शनाच्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे जाऊन आपण पाहू शकता. पंढरपूरमध्ये आपण आता प्रथम जेवण करू व त्यानंतरला पुढील दर्शनाचा प्रारंभ करू. विठ्ठल मंदिरापासून जवळच असलेल्या रेणुका भोजनालयामध्ये आम्ही जेवण केले. येथे अत्यंत कमी दरामध्ये रुचकर असे जेवण मिळते. आपण जर कधी पंढरपूरमध्ये आलात तर येथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. पंढरपूरला पांडुरंगपल्ली, पंढरंगे, फगनीपूर, पंढरी अशी निरनिराळी नावे वेगवेगळ्या वेळी घेतलेली आहेत. इसवी सन त्र्याऐंशीमध्ये शालिवाहन काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याच्या नोंदी आढळतात. या मंदिराला एकूण आठ प्रवेशद्वार आहेत. आता आपण प्रथमतः चंद्रभागेच्या तीरी जाऊन हातपाय धुवू आणि त्यानंतरला पुंडलिकाचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी येऊ. मंदिराच्या पूर्वेकडील महाद्वारास नामदेव दरवाजा असे म्हणतात व याच दरवाजाच्या उजव्या बाजूला संत चोखामेळांची समाधी आहे. चंद्रभागेच्या तीराकडे जाताना असणाऱ्या पुरातन वास्तूवर आपली नजर खिळल्याशिवाय राहत नाही.
चंद्रभागेचं पात्र बघा, भक्तगणांची मांदी आई आली आहे पूर्ण. आता आपण जाणार आहोत, थोडे हातपाय धुवू चंद्रभागेमध्ये, त्यानंतर आपण दर्शनाला जाऊ.
भीमा नदी ही पंढरपूरला चंद्राकृतीमध्ये वळसा घालते, त्यामुळे तिला चंद्रभागा असे म्हणतात. चंद्रभागेचं महत्त्व सांगताना तुकोबाराय म्हणतात, अवघीच तीर्थ घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. म्हणजे सर्व तीर्थक्षेत्रांचे दर्शन तुम्हाला येथेच घडेल, जेव्हा तुम्ही चंद्रभागेला डोळे भरून पाहाल.
चंद्रभागेमध्ये आता आम्ही थोडे हातपाय धुऊ. बघा, थोडीशी बोटिंग पण चालू आहे चंद्रभागेमध्ये, काही लोक आंघोळ करतायत. आपली मंडळी पाय वगैरे धुवून थोडंसं चंद्रभागेमध्ये. चंद्रभागेचा तीर बऱ्याच बोटी लागलेत आणि एक तरी डुबकी लावावी म्हणतात चंद्रभागेमध्ये. जेव्हा आषाढी किंवा कार्तिकी एकादशी असते तेव्हा भक्तांची मांदी आई असते. जसा का अखंड महाराष्ट्राचा जनसागर त्या चंद्रभागेच्या तीरी आला आहे असा एकंदरीत भास आहे. मनमोहक करणारं दृश्य चंद्रभागा नदीतून आता आम्ही पुंडलिकाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललोय. तुम्हाला गाणं तर चांगलंच आठवत असेल, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला तो विटेवरी.
विठ्ठलाला विटेवर उभं करण्याचं सामर्थ्य पुंडलिकांच्या बाबतीत होतं. म्हणूनच पांडुरंगाच्या अगोदर पुंडलिकाचं दर्शन करण्याची प्रथा आहे. म्हणून पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा नामघोष याचंच उदाहरण आहे. मंदिरामध्ये शूट करण्यास बंदी होती. यानंतर आम्ही पुंडलिकांनी ज्यांच्यासाठी निस्वार्थी सेवा केली अशा त्यांच्या आईवडिलांच्या मंदिराचे आम्ही दर्शन घेतले. आता आमचे पाय विठुरायाच्या दर्शनासाठी वळू लागले होते.
हे बघा, ही चरणस्पर्शाची लाईन आहे. चपला काढायला विनामूल्य स्टँड आहे मंदिराच्या डाव्या साईडला. कुठल्या पण फुलवाल्याकडे, फळवाल्याकडे काहीच चपला काढू नका, चपला इकडे तिकडे जातात. व्यवस्थित चपला, विनामूल्य चपला स्टँड आहे.
चरण दर्शन करण्याची रांग खूप लांब गेली होती. या रांगेमध्ये आम्हाला चार ते पाच तास लागले असते. मुखदर्शन करण्यासाठी आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं इतका कालावधी लागतो. त्यामुळे आम्ही मुखदर्शन करण्याचे ठरवले आणि आता काही वेळातच आम्हाला विठुरायाचं दर्शन होणार होतं.
श्री नामदेव पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
आता आम्ही अतिशय सुंदर वास्तुरचना असलेल्या कैकाडी महाराजांच्या मठाच्या इथे निघालो होतो. विठ्ठल मंदिरापासून कैकाडी महाराजांच्या मठात जाण्यासाठी शेअर रिक्षा उपलब्ध आहेत व त्या प्रति व्यक्ती वीस रुपये चार्जेस घेतात. कैकाडी महाराजांच्या मठात आल्यावर आपल्याला काय काय पाहावयास भेटेल ते आता आपण पाहणार आहोत.
कैकाडी महाराज यांचे विश्वाचे पुण्यधाम. विश्वाचे पुण्यधाम म्हणजे बहुतेक सगळे देव असणार आहे तिथे. चाललो आपण आता आतमध्ये, बघूया. हे बघा, पहिल्या मुली आम्हाला दाखवले आपले आले मायाची पार्वती देवी, हनुमानाची मातोश्री अंजनी, परशुरामांची रेणुका माता, परशुरामांची भूमी जे कोकणाला म्हणतात त्यांची माता, त्यांचं मंदिर, श्रीकृष्ण. आता आपण खूप सारे देवांच्या मूर्ती आता आपण वरती आलोय. हनुमानाची मूर्ती बघा. इथून आपण आतमध्ये एंटर केला आणि गोल गोल फिरत फिरत खूप सारे देवळं पार करत आपण इथं आता वरती आलोय. हे बघा, हा पण काहीतरी एक आपला पौराणिक कथेचाच एक भाग आहे.
काशी विश्वनाथ धाम. आता आपण खाली आलो आहे परत सर्व.
या लाईनीमध्ये आपल्याला भारतातील चार धाम असलेल्या रामेश्वरम, जगन्नाथपुरी, द्वारका, बद्रीनाथ, केदारनाथ याचं आपल्याला दर्शन धरेल. त्याचबरोबर तिरुपती बालाजी यांचीसुद्धा सुंदर मूर्ती येथे आहे. समुद्रमंथनमधून जे काही गोष्टी बाहेर आल्या तर याचंसुद्धा दर्शन आपल्याला येथे घडेल. या सर्व गोष्टी पाहताना आपल्याला या दालनामध्ये बसण्याची सुद्धा व्यवस्था दिलेली आहे. आता आम्ही वर निघालो होतो. सरस्वती देवीची सुंदर मूर्ती येथे असून गरुडाच्या तोंडामधून आम्ही बाहेर निघतो. येथूनच पुढे आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या सुंदर मूर्ती असून व पुन्हा या समोर दिसणाऱ्या गरुडाच्या तोंडातून आम्हाला खाली जायचे होते. खाली गेल्यावरती आम्हाला स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्या सर्वांचा येथे प्रसंग रेखाटला होता. येथे आपल्याला प्राचीन, मध्ययुगीन, अश्मयुगीन अशा सर्वच कालखंडामधले प्रसंग रेखाटले आहेत. येथे आपल्या सर्व देवी देवतांचे, समाजसेवकांचे, आध्यात्मिक ऋषींचे सर्वांच्याच मूर्ती आपल्याला येथे पाहायला मिळते.
हे बघा, हा जो जिना आहे त्याला ट्रेनच्या डब्याचा आकार देऊन इंजिन दाखवलं आहे. संत निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ताबाई यांनी ती भिंत चालवली होती, तर त्याचं आहे दाखवलेलं आहे. परतीचा प्रवास खूप दमले. सकाळी तुळजापूर आणि आता पंढरपूरमध्ये बरेच भक्तांनी गेले.
आपण जर पंढरपूरमध्ये आलात तर आवर्जून कैकाडी महाराजांच्या मठाला भेट द्या. इथे बऱ्याच काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. सर्वच गोष्टी मी माझ्या मोबाईलमध्ये टिपू शकलो नाही, पण आपण त्या गोष्टी येऊन नक्कीच पहा. आम्ही आता कैकाडी महाराजांच्या मठापासून जवळपास दोन किलोमीटर अंतरावरती असलेल्या तुळशी वृंदावन या ठिकाणी आम्ही आलो होतो. हे ठिकाण पंढरपूर एस टी स्थानकापासून सुद्धा एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. येथे विठ्ठलाची पंचवीस फुटी मूर्ती असून येथे प्रौढांची वीस रुपये एंट्री फी असून लहान मुलांची पंधरा रुपये आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा बरेच सोयी इथे केलेल्या आहेत.
आतमध्ये एंटर केल्यावरती तुम्हाला हा बोर्ड दिसेल माहितीचा. वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॅनर दिला आहे. स्कॅनरवरून स्कॅन केल्यावर तुम्हाला डिटेल डिटेलिंग सगळी माहिती भेटेल. ॲक्च्युली काय आहे ते. मोगरा, चाफा, संत ज्ञानेश्वर, विठ्ठलांची मोठी मूर्ती, महात्मा गांधी आहे, गुलाब, अशी वेगवेगळ्या फुलांचं गार्डन आहे ते.
शांत आवाजात मस्त भजन लागलं आहे, म्हणजे मन तृप्त करणारं एकंदरीत. विठ्ठलांची मोठी मूर्ती आहे इथे, दिवे घाटामध्ये अशी मूर्ती आहे, विठ्ठलांची मोठी मूर्ती आहे. आणि इथे तलाव आहे. तर तुमच्या मागे जी मूर्ती दिसते, फोटोज घेतले तिथे. आणि आता परतीचा प्रवास करायचा आहे. मागेच दिसतं हे नदी किंवा तलावाचं पात्र आहे. आणि आता जो काय दिवसभराचा थकवा आला होता, बऱ्यापैकी थकवा निघून गेला आहे. आणि आता परतीचा प्रवास करायचा आहे. इथून आता पुणे जाऊ, मध्ये रस्त्यामध्ये हॉटेलला बसून जेवू, जेवण करू आणि आपला परतीचा मार्ग घेऊ. सर्व झाला विस्तृत प्रवास खूप छान होता. जर वेळ असेल तुमच्याकडे तर तुळशी वृंदावनला नक्कीच भेट द्या. रात्रीचं आल्यावरती इथे लेझर शो वगैरे असतात, लाईट्स असते, तर त्या गोष्टी मी आवर्जून पहा.
चला आता तुम्हा सर्वांची रजा घेतो. अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूरचा प्रवास आता आपला इथे संपला आहे. या सर्व व्हिडिओच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. आपल्याला माझा हा पंढरपूरचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.